नमस्कार, आज आपण बघणार आहे लाल भोपळ्याचे मस्त असे गोड भजे. तर त्यासाठी मी इथं पावशेर लाल भोपळा घेतला आहे. त्याला छान असा सोलून घ्यायचा आणि जो बियांचा भाग असतो तो पण काढून टाकायचा आहे. आणि ही जी मागची काही जाड साल आहे ती पण व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर मी इथं चाकू घेतलेला आहे, चाकूच्या मदतीने काढून घेतला. त्यानंतर ह्याचे मस्त असे पीसेस करायचे आहे मध्यम आकाराचे. याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. संपूर्ण भोपळा हा छान कट करून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित कट करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये छान धुवून घ्यायचा भोपळा आणि मग एका पातेल्यामध्ये ह्याला आपण शिजवून घेणार आहे. तर गॅस मी अजून चालू नाही केलेला आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं शिजण्यासाठी. त्यानंतर आता गॅस चालू करायचा आणि मीडियम वातीवरती याला चांगला शिजवून घेऊया. एक झाकण ठेवायचं आहे. तर मी 5 मिनिटानंतर याला परत चेक केला आहे. तर भोपळा थोडासा चेक केल्यानंतर थोडा कच्चाच होता, त्यामुळं मग ह्याला परत आपण थोडा शिजू द्यायचा, चांगला मऊ शिजला पाहिजे भोपळा. तर ह्याला आणखीन एक 5 मिनटं आपण चांगला शिजवून घेऊया. यावर परत झाकण ठेवलेलं आहे. तर आता हा व्यवस्थित शिजला आहे. तर ह्याला आपण छान मॅश करून घ्यायचं चमच्याने किंवा मॅशर असेल तर त्याने पण तुम्ही मॅश करून घेऊ शकता. चांगला मॅश करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ इथं मी 1 कप घेतलेला आहे. तर गुळाची पावडरच घेतलेली आहे, पावडर नसेल तर बारीक चिरून घ्या. तर आता अर्ध्या कपपेक्षा जास्त गूळ मी यामध्ये घातलेला आहे. तर व्यवस्थित मिसळून घ्यायचं. गॅस चालूच आहे. आता 1-2 मिनटं छान गूळ मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून आता यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकत आहे. तर गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलं आहे, पण यामध्ये लागेल तसंच पीठ ॲड करायचं, खूप जास्त पहिलेच टाकून द्यायचं नाही. तर हे यामध्ये लागेल तसं टाकायचं असतं पीठ. तर आता थोडंसं बॅटर इथं मला पातळ वाटतंय म्हणून थोडंसं घेतलेलं आहे. तर हे खूप जास्त सैल नाही असायला पाहिजे, ह्याचे आपल्याला भजे बनवायचे त्यासाठी. तर मग हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परत पीठ टाकल्यानंतर. आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर यामध्ये मला पीठ किती लागलेलं आहे, अर्धी वाटीच लागलेलं आहे, जास्त नाही ॲड केलेलं आहे, जेवढं लागेल तेवढंच टाकलेलं आहे. तर बाकीचं शिल्लक राहिलं आहे. तर आता याला आपण तळून घेऊया. तर तेल गरम झालं आहे, हाताने आपण एक एक भजे छान सोडून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे चांगले तळून घ्यायचे भजे. तर 2-3 मिनटं ह्याला झारा नाही लावायचा. 2-3 मिनटानंतर ह्याला आपण हळूवार पद्धतीने चांगले असे अलटपलट करून घ्यायचे आहे.
त्याला सुटसुटीत करून घेतले आहे भज्यांना. तर आता एकसारखं सर्व बाजूंनी चांगले कलर येतपर्यंत आपण तळून घेऊया आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे भजे कच्चे राहणार नाही, आतून पण चांगले शिजतील आणि भज्यांना छान कलर येईल. खूप जास्त डार्क चॉकलेटी कलर नाही येऊ द्यायचा, नाहीतर मग भजे जळतील. तर छान असा लाल कलर आलेला आहे याला भज्यांना, पाहू शकता. तर आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये तेल निथळून. तर मस्त असे भजे आपल्या इथं तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने आपण भजे सोडूया. तर इथं मी चमच्याने देखील भजे सोडत आहे. तर तुम्हाला कुठली पद्धत जी आवडली असेल त्या पद्धतीने तुम्ही हे भजे बनवू शकता. सेम त्याच पद्धतीने बनवायचे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम वातीवरतीच हे भजे चांगले तळून घ्यायचे आहे. तर आता दुसरी पण बॅच झालेली आहे. तर कसे वाटले तुम्हाला माझी recipe? मस्त अशी छान recipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि भजे पण खूप छान झालेले आहेत, आतून पण छान शिजले आहेत. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.